हाय नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज व्हिडिओला सुरुवात केलेली कारण की ऑर्डरचे वे वेफर्स आहेत. त्या ताईंना माझे वेफर्स बनवलेले खूपच आवडले. तर त्या ताई म्हणल्या की मला पण दहा किलोचे बनवून द्याल का, जे काही मजुरी असेल ती मी देऊन देईल. त्यासाठी ज्या ज्यांना पण कोणाला वेफर लागत असेल तर ऑर्डर करा, मी वेफर्स बनवून घरपोच पॅकिंग करून देणार. तर बघा अशा प्रकारे हे दहा किलो बटाटे घेतलेले मी आणि दहा किलो बटाट्याचे बघा वेफर्स पण किती होतात ते पण तुम्हाला दाखवते. तर इथं मी अशी साल काढून घेतलेली दहा किलो बटाटे पहिले पाण्यामध्ये. आपण जर पूर्णपणे स्वच्छताने काम केलं ना तर वेफर खूप छान येतात, पांढरे शुभ्र लालसर पण होत नाही आणि खायला पण असे मस्त नरम येतात. त्यासाठी बघा स्वच्छ पाण्याने बटाटे धुवून मी असे साल काढून घेतलेली आणि ते पण स्वच्छ पाण्यामध्येच टाकते. अशा प्रकारे ना आपल्याला हे सर्व दहा किलो बटाट्यांची साल काढून घ्यायची आणि असं स्वच्छ पाण्यामध्ये टाकायची. तर त्या ताईंना आहे ना वेफर्स इतके आवडले ना, तर त्या ताईंचीच ऑर्डर आहे. त्यासाठी माझा तर एक व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला गेलेला आहे, तो खूपच छान मस्त जातो आहे, तुमचा सपोर्ट भेटतो आहे. तर या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करा. तर त्या ताईंसाठी मी हे वेफर बनवते. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता, आम्ही ऑर्डर घेऊ शकतो. तर त्यासाठी बघा अशा प्रकारेच मी सर्व काही बटाटे इथं असे साल काढून घेणार आहे. थोडीशी मेहनत केली की वस्तू पण आपली खूप छान येते त्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे सर्व बटाट्यांची साल मी इथं काढून घेतलेली आहे आता. तर आता मी इथं वेफर्स करायला सुरुवात केलेली. ही अशी वेफर करायची माझी किसणी आहे, त्याच्यानेच मी पटापट पटापट किसून असे खाली निघतात ते. हे बघा अशा प्रकारे आणि खूपच छान आणि पटकन केले जातात. यांना यांना करायला काहीच वेळ लागत नाही. हे बघा असे मस्त छानच निघतात. आणि आज काय झालं ना, जास्त मोठे बटाटे नाही होते त्यांच्याकडे, पण त्या ताईंना आहे ना अर्जंट लागणारे होते, त्यासाठी मी जे होते बटाटे तेच घेऊन घेतले. मोठे बा बा बटाटे नाहीच होते त्यासाठी. पण हे असे पण छान पटापट निघतात आणि हे पण मस्तच राहतात छोटे बटाटे पण. तर बघा अशा प्रकारे मी एवढे किसले गेले. आता हे पण मी स्वच्छ पाण्यामध्ये टाकते. हे बघा, आणि तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. तर या पाण्यातनं काढले मी, आता या पाण्यामध्ये किसून किसून या पाण्यामध्ये पण स्वच्छ पाण्यामध्येच मी टाकते.
त्यानंतर अजून थोडे राहिलेले किसायचे, ते पण मी किसणीने वेफर करून घेणार आहे. हे बघा, अजून तर एवढे भरपूर बाकी आहेत, पण सर्व काही मी असंच तुम्हाला आता जवळून किसून दाखवते मी. परातीमध्ये जागा नव्हती त्यासाठी काढून घेतले आणि त्या पाण्यामध्ये टाकून घेतले. यांना जेवढं धुतलं ना तेवढे वेफर पांढरे शुभ्र येतात आणि खायला पण असं उगरट वगरट काही लागत नाही. हे बघा, असे किसून घ्यायचे. बघा किती पटापट निघतात खाली. अशाच प्रकारे मी सर्व आता किसून घेणार आहे. असे निघतात पटापट. हे बघा, गड्डीच्या गड्डी निघते असे मस्तपैकी. हे बघा, काहीच वेळ लागत नाही. आता अशा प्रकारे मी सर्व काही किसून घेणार आहे. अजून एवढे बाकी आहेत. आता माझे इथं सर्व काही बटाटे किसले गेले. हे बघा, सर्व वेफर काढून काढून मी ह्या एका टबमध्ये टाकून दिलेले आहे आणि ते पण स्वच्छ पाण्यामध्ये टाकलेले आहे. आणि आता दुसरा टब हा मी भरून घेतलेला आहे. हे बघा, दहा किलो वेफर आहेत, ऑर्डरचे आहेत हे आमचे झाले. आणि बघा, दहा किलो वेफरला एवढी तुरटी टाकायची. आता हे पाण्यामधून काढून घेणार मी, स्वच्छ धुवून घेणार आणि इथं टाकते तुरटी. एवढी तुरटी आपल्याला टाकायची म्हणजे वेफर आपले पांढरे शुभ्र येतात. आता बघा, हे दोन दोन मी आहे ना इथं टाकते. हे आता रात्रभर मी या पाण्यातच राहू देईल.
हे बघा मस्तपैकी आता रात्रभर मी इथंच राहू देणार आहे तुरटीच्या पाण्यामध्ये, कारण की ना तुरटीच्या पाण्या पाण्यामध्ये एवढे पांढरे शुभ्र येतात ना तळून, आणि तळायच्या टायमाला लाल पण होत नाही आणि पूर्ण पांढरं शुभ्र येतात. आणि बघा एकसारखे बटाटा हे राहिले ना तर असे एकसारखे येतात मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि मला आहे ना हे असे जाडच आवडतात. हे बघा म्हणजे तळून पण खूप छान लागतात. आणि हे बघा खूप छान एकसारखे, आणि आज जास्त मोठे नाही होते. ऑर्डरचे एका ताईला आहे ना खूपच आवडले वेपर. त्या ताई म्हणल्या की आम्हाला पण जसे तुम्ही वेपर वेपर केले ना तुमचे जसे झाले ना तसेच्या तसे वेपर करून देणार का म्हणे. मग मी सांगितलं हो करून देईल. मग ऑर्डरचे आहे ते दहा किलो दहा किलो सांगितले होते त्या ताईंनी, तर त्यासाठी दहा किलो बटाटे घेतले मी. तीस रुपये प्रमाणे बटाटे घेतलेले आणि तीस रुपये किलो बनवायचे. तर जे आपण ताईंना कोणाला बनवायचे असेल तर तुम्ही पण ऑर्डर देऊ शकता. आणि अशा प्रकारे मी वेफर तुम्हाला बनवून घरपोच देणार. आता मी रात्रभर इथंच राहू दिला, याच्यावर झाकण ठेवून देते. टपच आहे मोठा, तोच झाकून देते मी याच्यावर. तर बघा सकाळी मी पाच वाजेची उठलेली, आंघोळ वगैरे झाली, सर्व काही आवर आवरून झालेलं आहे माझं. आणि वेफर्स मी सर्व काही या डालक्यामध्ये निथळायला ठेवून दिलेले आहे आणि साईडला मी पाणीसुद्धा उकडायला ठेवून दिलेलं आहे. तर पाणी उकडतं तोपर्यंत हे डालक्यामध्ये सर्व काही निथळून जातील. हे बघा हे सर्व काही आता निथळून गेलेले आहे. आपल्याला आता इथं पाण्यामध्ये एक पाऊण कप मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. दहा किलोला हे एवढं मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा एवढं कप असतो ना आपण चहा प्यायचा कप, तो हा एवढा भरून घ्यायचा आहे, तेवढं मीठ टाकायचं आहे. म्हणजे खारट पण येत नाही आणि अडणी पण होत नाही त्यासाठी. तर हे मीठ मी आता इथं टाकलं. आता बघा पाणी पण आपलं सर्व काही उकळून झालेलं आहे. आता आपल्याला एकदामध्ये तर काही होणार नाही आहे, तर दोन वेळा करावे लागतील. तर बघा असं पाण्यामध्ये मी आता पाणी उकळून गेलेलं आहे. आता हे वेपर टाकते मी आता इथं पाण्यामध्ये.
जेवढे मावतील तेवढे वेपर मी इथं वेफर्स मी इथं पाण्यामध्ये टाकून देणार आहे. आणि आधी आपल्याला चाळायचं नाही आहे, कारण की ते वरती वरती आहेत आणि पाण्यामध्ये असं पूर्ण हे झालेलं ना तुटू पण शकतात. त्यासाठी आपल्याला आधी झाकण ठेवायचं आहे याच्यावर. आणि ते थोडे असे पाण्या उकळत्या पाण्यामध्ये थोडं नरम झालं का तेव्हाच आपल्याला ते झाकायचे. तर मी बघा हे अशा प्रकारे इथं अजून मावतील तर अजून टाकून देते, कारण की जसं जसं खाली जाताना ते गरम पाण्यामध्ये नरम होतात ना तसे तसे खाली जातात. आणि हे बघा आता मी इथं झाकण ठेवून दिलेलं आहे. तर बघा किती खाली चालले गेले ते, कारण की ही जसे शिजतात ना तसे खाली जातात. आता इथं आपल्याला चाळून घ्यायचं आहे त्यांना. इथं मीठ शिवाय आपल्याला काहीच टाकायचं नाही, फक्त मीठच टाकावं लागतं. आणि थोडे बरोबर व्यवस्थितच शिजू द्यायचे, नाहीतर तुम्ही कच्चे काढून घेणार ना तर वेफर्स लाल होतील. त्यासाठी छान शिजू द्यायचे यांना, काहीच नाही. नंतर पाण्यामध्ये एकदाचे उकडले झाले का तुटत नाही, ते पूर्ण वाताडे होऊन जातात, तुटत अजिबात नाही. अशा प्रकारे मी इथं सर्व काही वेफर्स खाली वर करून दिलेले आहे. आता परत मी इथं थोडं झाकण ठेवणार आहे, अजून पाच ते दहा मिनटं इथं राहू देणार आहे मी, थोडे कच्चे आहेत. पूर्ण झाकून दिले होते मी. आता बघा हे वेपर आपले झालेले, आता काढून घेते मी. आपल्याला डालक्यामध्येच काढून घ्यायचे. पूर्ण वेफर्स मी इथं काढून घेतलेले आता.
आणि जे उरले ना थोडे वेफर्स ते याच पाण्यामध्ये मी उकडून घेणार आहे त्यांना पण. परत परत आपल्याला दुसरं पाणी घ्यायची काहीच जरूरत नाही, त्याच पाण्या याच पाण्यामध्ये आपल्याला ते पण टाकून उकडून घ्यायचे. हे बघा, हे टाकून दिलेले मी आता. हे पण मी आता झाकून ठेवते. आता ते पण झाले होते, ते पण डालक्यामध्येच काढून घेतले. आता टेरेसवरती आलो आम्ही. हे बघा, इथं आता पसरवण्यासाठी आणि ज्या काही चकल्या केल्या होत्या त्या पण इथं टाकून दिलेल्या आहे मी सुकण्यासाठी. एक दिवसामध्ये सुकत नाही, दुसऱ्या दिवशी परत टाकावेच लागतात. आणि काल व्हिडिओ का नाही आला, कारण की आम्ही गावाला गेलो होतो, त्यासाठी व्हिडिओ आला नाही. तर आता रोज रेग्युलरच व्हिडिओ येत असतील. आणि टाकायचं पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा प्रकारे टाकायचे. थोडे एकमेकांवर बी झाले ना तरी काही हरकत नाही, निघून जातात ते सुकल्यावर. आणि तळून तर पूर्णपणे मोकळे मोकळेच होऊन जातात, सुकल्यावर पण मोकळे मोकळे होऊन जातात. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व काही वेफर्स पसरून द्यायचे. हे बघा, आणि पसरवायला पण काहीच वेळ लागत नाही. आणि आता ऊन पण छानच पडतंय, त्यासाठी लवकर सुकले जातात. हे असे सर्व काही मी पसरून दिलेले आहे बघा. बाकीचे मावले नाही तर ते बेडशीटवर टाकून दिलेले आहे, काय बाकीचे इथं टाकून दिलेले आहे, बाकीचे कागदावर टाकलेले आहे. सर्व काही असे वेफर्स मी पसरून दिलेले आहे. चकल्यासुद्धा इथं पसरून दिलेल्या आहे आणि वड्यासुद्धा इथं टाकून दिलेल्या आहे मी. संध्याकाळपर्यंत आता संध्याकाळ झालेली, आम्ही आलेलो आहे टेरेसवरती हे सर्व काही काढण्यासाठी. आता या चकल्या पण छान प्रकारे सुकल्या गेल्या आणि हे वेफर्स पण बघू शकता तुम्ही, छान सुकले गेले. आता काढून घेतले होते मी आणि तळून सुद्धा घेतले. हे बघा, तुम्हाला मी आता इथं तळून दाखवलेले आहे.
अशा प्रकारे मी वेफर्स चकल्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहे आणि खूपच छान प्रकारे आपले इथं वेफर्स चकल्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक कमेंट करा.